हिंदी सक्तीच्या विरोधानंतर आता कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र मोर्चा काढणार असल्याचं म्हटलेलं आहे. सोबतच आपण पाहतोय की Dadar च्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील परिसरामध्ये Varun Sardesai असतील, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत, आणि मनसे नेते Sandeep Deshpande हे एकत्र लंच करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही ही दृश्य या ठिकाणी पाहू शकता. दोन्ही जे बंधू इकडे पाहायला गेलं तर Varun Sardesai आणि Sandeep Deshpande जे आहेत ते एकत्र लंच करताना पाहायला मिळत आहेत. साधारणतः मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती ही भेट झाल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. यांच्याशी आपण बातचीत जी आहे ती करणारच आहोत. मात्र सद्यस्थितीत आपण पाहतोय की सक्ती असेल, हिंदी सक्ती असेल, त्याच्या एकीकडे विरोधाच्या पार्श्वभूमीवरती ही सगळी जी आहे ती भेट होती आणि त्या दोन मोर्चा जो होता तो दोन्ही ठाकरे बंधूंचा हा एकत्र निघणार आहे आणि त्या संदर्भातली रूपरेषा जी असेल ती ठरवण्यासंदर्भातली एकंदरीत ही भेट आहे का, या सगळ्याची माहिती आपण या दोघांकडून जाणून घेणार आहोत. सध्या आपण पाहतोय जिप्सी या हॉटेलमध्ये हे दोन्ही जे एकीकडे Varun Sardesai, दुसरीकडे Sandeep Deshpande जे ते एकीकडे नाश्ता करतानाचं पाहायला मिळत आहे. त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलण्याचा जो प्रयत्न आहे तो करणार आहोत. तिथे आपण त्यांच्याशी बोलण्याचा
दिली नाही, पण जेव्हा माझं आणि वरुणचं नेहमी बोलणं होत असतं, आज काय आम्ही पहिल्यांदा भेटलो अशातला भाग नाही. आम्ही ठरवलं की ऍटलिस्ट काय काय करायचं आहे, कशा पद्धतीने आपल्याला लोकांना आव्हान करायचं आहे, याची प्राथमिक चर्चा करण्यासाठी आम्ही भेटलो. बाकी पक्ष द्यायची जबाबदारी आम्ही करूच.
पण थोडक्यात काय ठरलंय? मार्ग ठरलाय, वेळ ठरलीये?
नाही, मार्ग आणि वेळ मला असं वाटतं की ठरायला अजून वेळ आहे. आपल्याला लोकांना कशा पद्धतीने आव्हान करायचं आहे, लोकांपर्यंत हा मोर्चा आहे हेही पोहोचवणं महत्वाचं आहे. ते कशा पद्धतीने पोहोचवायचं आहे, विविध संघटनांना कुठल्या ते लोक भेटणार आहेत, कुठल्या संघटनांना आम्ही भेटणार आहोत, याची प्राथमिक चर्चा करतोय.
संदीप, फक्त मनजुळणी मोर्चापुरता असणार आहे का ही युती पुढे Mumbai महानगरपालिकेच्या?
म्हणजे भविष्यात सुद्धा
बघा, असं आहे की या सगळ्याचा निर्णय ते पक्षाचे वरिष्ठ नेते घेत असतात आणि तेच या संदर्भातला निर्णय घेतील. भविष्यात काय होणार आहे किंवा काय ते तुम्ही आहात, आम्ही आहोत, आपण बघूया काय होतंय ते. आजच मला असं वाटतं सगळ्या गोष्टी बोलण्याची गरज नाहीये.
संदीपजी, एकीकडे तुम्ही दोघे जण ही मोर्चावरती आता ठाम आहेत, मात्र हा मोर्चा होऊ देतील का अशी सुद्धा आता चर्चा आहे.
कोणाचा बाप हा मोर्चा अडवू शकत नाही.
नाही, मात्र अजित पवार म्हणाले होते की एक पहिली ते चौथी हिंदी त्याच्यामुळे
नाही, आपण असं जर समजा झालं, म्हणजे दोन भाऊ एकत्र येत आहेत, मोर्चा होतोय, या सगळ्याचा विचार करता निर्णय मागे घेतील असं वाटतं का?
नाही, तेव्हा हा फडणवीस, तुम्ही फडणवीस साहेबांना विचारलं पाहिजे, मला विचारता तर चुकीचा विचारता.
सध्या संपूर्ण समाज माध्यमांवरती असे ट्रेंड जो आहे तो केवळ ठाकरे बंधूंचा पाहायला मिळतोय, सर्वत्र ठाकरे बंधूच पाहायला मिळतोय. त्यामुळे ट्रेंड जर असाच राहिला तर आगामी काळामध्ये सुद्धा सर्व जी बाजू आहे ती ठाकरे बंधूंच्या बाजूने जाऊ शकते. त्यामुळे हा धोका पत्करू नये म्हणून हा निर्णय मागे घेऊ शकतो असं वाटतं.
नाही, मला वाटतं तुम्ही चुकीच्या व्यक्तींना हा प्रश्न विचारताय. आम्ही मोर्चाची तयारी करायला हा निर्णय जर मागे घेतला तर निश्चितपणे ज्याने जे मागे घेतील त्यांचं अभिनंदन सुद्धा करू ना, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला अभिनंदन करायला. मी तुम्हाला सांगितलं की मराठी माणसासाठी आम्ही एकत्र येऊन मोर्चा काढतोय. मला असं वाटतं ही घटना ही ऐतिहासिक घटना आहे की मराठी माणूस हा 1956 नंतर जेव्हा संयुक्त Maharashtra चा लढा झाला त्याच्यानंतर पहिल्यांदाच मराठी माणसाच्या एकजुटीचा प्रदर्शन हे मला असं वाटतं 5 जुलै 2025 ला दिसेल आपल्याला.
आपण सगळे इकडे आलेला आहात. आणि म्हणाल तसं मी आठवड्यातून 2-3 दिवस शिवसेना भवनला येतो, संदीपजी इकडे असतात, म्हणून आज आम्ही भेटलो. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आजच सांगायच्या, याची काही गरज नाही. तुम्ही जसे जसे पुढे पुढे जाल तसं तुम्हाला गोष्टी कळतील.
थालीपीठवरती चर्चा झालेली आहे, काय चर्चा ऍक्च्युअली दोघांमध्ये?
थालीपीठ म्हणजे आता जिप्सीमध्ये जेवणच आपलं मराठमोळं मिळतं. आम्ही पण जिप्सीत जेवायला येतो, ते पण येतात, सगळीच मराठी माणसं जिप्सीत जेवायला येतात. त्यामुळे थालीपीठावरच केवळ नाही, अजून तुम्ही जर काही दिलं तर आम्ही पोहे बिहे ते पण खायला तयार होतो.